अंजनी गर्भसंभूतं कपींद्रं पवमाननं रामदूतं महावीरं हनुमंतं नमाम्यहम्. रामदूत महावीर संकटमोचन हनुमानजींना नमस्कार करून आपण सुरू करत आहोत आजची अद्भुत आणि प्रेरणादायक कथा, काळनेमी राक्षस आणि हनुमान कथा. तर मित्रांनो, जगात संकट येतात ते माणसाला सिद्ध करण्यासाठी, पण जेव्हा संकट फार मोठं असतं तेव्हा देव एखाद्या भक्ताच्या रूपानं येतो आणि संकटाचा विनाश करतो. अशीच एक कथा म्हणजे काळनेमी राक्षस आणि हनुमानजीचा प्रसंग, जो रामायणामध्ये आलेला आहे. ही केवळ एक पौराणिक कथा नाही, तर यातून आपल्याला जीवनातील अनेक शिकवणी मिळतात. विश्वास, धैर्य, बुद्धी आणि भक्तीचा साक्षात रूप म्हणजे हनुमान. तर मित्रांनो, ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका. ही कथा ऐकल्याने बघा मनशांती मिळते, भय, अडथळे, वाईट स्वप्न दूर होतात, संकटातून मार्ग मिळतो, घरात सकारात्मक ऊर्जा येते, हनुमानजीचा आशीर्वाद लाभतो. बालकापासून वृद्धापर्यंत ही कथा ऐकली तर बुद्धी आणि चित्त स्थिर होते. जर ही कथा तुम्ही अर्ध्यावट सोडून देसाल तर इच्छित फळ मिळणार नाही, सकारात्मक ऊर्जा तुटणार, उपाय अपूर्ण राहतो, हनुमानजीच्या कृपेपासून वंचित राहू शकता. पवित्र गोष्टीमध्ये दुर्लक्ष केल्यास आध्यात्मिक परिणाम कमी होतो. म्हणूनच मित्रांनो, ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका. या कथेच्या शेवटी मी तुम्हाला एक असा उपाय सांगणार आहे की तुमचे आयुष्य बदलू शकते. तर मित्रांनो, काळनेमी राक्षस आणि हनुमानजीची कथा सुरू करण्यापूर्वी चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच कमेंटमध्ये जय हनुमान लिहायला विसरू नका. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो नक्की करून बघा. चला तर कथेला सुरुवात करूया. हनुमानाच्या मूर्तीच्या पायाखाली बऱ्याच फोटोमध्ये आपल्याला एक राक्षसाचा फोटो दिसतो. रामायणात लक्ष्मणाला मेघदूताकडून शक्ती लागली आणि त्यावेळेस हनुमानाने द्रोणागिरी पर्वत उचलून संजीवनी आणली, हे माहीतच आहे. रामायणात राम आणि रावण यांचे युद्ध बरेच राक्षसाचा वध वानरसेवेकडून झाला होता. त्यानंतर दशानन पुत्र मेघनाथाच्या आव्हानामुळे क्रोधित होऊन लक्ष्मण युद्धासाठी समोरासमोर आले. दोघांमध्ये घनघोर युद्ध होऊन वेगवेगळ्या अस्त्रांचा वापर होत होता. परंतु मेघनादाने लक्ष्मणाला आपल्या मायावी शक्तीचा प्रहार केल्याने लक्ष्मण जखमी होऊन मूर्छित अवस्थेत जमिनीवर पडला.
हनुमान संजीवनी आणण्यासाठी जात असताना वाटेत एक ऋषीचा आश्रम दिसला. हे कोणी ऋषी नसून मारीच राक्षसाचा पुत्र कालनेमी याने हनुमानाला अडथळा आणण्यासाठी मायावी रूप धारण केले होते. ऋषी वेशात असलेल्या कालनेमीने हनुमानाला अडथळा आणण्यासाठी एक कट रचला होता. संजीवनी कसे मिळेल असा ऋषीचा उपदेश हनुमानाने ऐकून घेतला. हनुमानजीने सर्व त्या राक्षसाचे ऐकून घेतल्यानंतर ऋषीकडे मला तहान लागली आहे, तरी प्यायला पाणी द्यावे अशी विनंती केली. म्हणून ऋषीने हातात कमंडलू दिला. त्यात थोडे पाणी असल्याने हनुमानाला सांगितले, तलावामध्ये जाऊन अंघोळ पण करून घ्या आणि कमंडलूत पाणी पण घेऊन या. त्यानंतर मी आपणास दीक्षा देऊन संजीवनी कुठे मिळेल ती माहिती पण देईल. ऋषींनी सांगितल्याप्रमाणे हनुमान तलावाच्या आत शिरताच एका भल्या मोठ्या मगरीने हनुमानाचा पाय आपल्या दातात धरला. तेवढ्यात हनुमानाने रागात आपल्या शेपटीचा एक सर्व ताकदनिशी फटका दिला. त्यातच मगरीचा वध झाला. त्या देहातून एक अप्सरा प्रकट झाली. तिने हनुमानाचा चरणस्पर्श केला. नंतर तिने हा कोणी ऋषीमुनी नसून मायावी रूपात रावणाने पाठवलेला काळनेमी नावाचा राक्षस आहे. त्याला रावणाने अडथळा आणण्यासाठी पाठवले आहे. त्यानंतर ती दिव्य शरीर प्राप्त करून विमानातून आकाशमार्गे निघून गेली. हनुमानाला पण याबद्दल शंका होतीच. त्याने काळनेमीचे डोके शेपटीत करकचून गुंडाळून त्याला गरगर फिरवून जमिनीवर आपटले. अशा प्रकारे काळनेमीचा हनुमानाने वध केला. त्याच्या अंतक्षणी त्याचे एक राक्षस शरीर प्रकट झाले. राम राम म्हणत त्यांनी आपला प्राण सोडला. शेवटी त्याच्या तोंडातून राम राम हे शब्द ऐकून हनुमानाला आनंद झाला. म्हणूनच हनुमानाने त्याला एक वर दिला. भक्तांची फसवणूक होत असेल किंवा भक्त संकटात, दुःखात, भयात असतील, अशा परिस्थितीत जर माझ्यासोबत तुझेही पूजन करतील तर त्यांची सर्व संकटे दूर होतील. रामनामाने अंततः या राक्षसाचा उद्धार झाला आणि त्याला स्वर्गलोक प्राप्त झाले. तर मित्रांनो, या कथेची शिकवण अशी आहे, संकट कोणतेही असो, जर भक्ती, श्रद्धा आणि शौर्य असेल तर मार्ग नक्की सापडतो. दुष्ट कितीही योजना आखोत, सत्य आणि सेवा यांच्या मार्गावर चालणाऱ्या व्यक्तीला थांबवता येत नाही. हनुमानजीवर निस्सीम श्रद्धा ठेवणारा कधीही संकटात एकटा राहत नाही. व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं होतं की मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी एक उपाय सांगणार आहे. तर हा उपाय अशाप्रमाणे आहे. जर तुम्ही संकटात अडकले असाल, काही केलं तरी मार्ग सापडत नसेल, तर मंगळवारी किंवा शनिवारी सकाळी उठून कालनेमी वध कथा पूर्ण ऐका. नंतर हनुमान चालिसा वाचा आणि 52 वेळा रामनामाचा जप करा. हे केल्याने संकट दूर होतील आणि अज्ञात भीती नाहीशी होईल.
जर तुमचं जीवनही अडथळ्यांनी भरलेलं असेल तर हनुमान म्हणजे एक उपाय आहे. रोज त्यांची आठवण ठेवा, हनुमान चालिसा वाचा आणि सत्य मार्गावर चाला. तुम्ही पाहाल, अंधारातही एक तेजस्वी किरण तुमच्यासाठी वाट दाखवत राहील. मित्रांनो, आशा करते की ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल आणि यामध्ये सांगितलेले उपाय तुम्ही नक्कीच करून बघणार आहात. ही कथा जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्कीच शेअर करा, त्यांनाही या उपायाचा लाभ मिळावा. तर जय श्रीराम, जय हनुमान.